तर टप्प्याटप्प्याने तुम्हाला 4500 रुपये मिळणार लाडक्या बहिणींनो. ते कसं तुम्हाला सांगतो मी. हे बघा, आता तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे, बरोबर. एक मिनटं, नोव्हेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे आणि नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तो हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यानंतर डिसेंबर प्लस जानेवारी या 2 महिन्याचे तुम्हाला 3000 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे 3000 आणि 1500 किती झाले? 4500 रुपये. म्हणजे आता पहिले 1500 रुपये वाटप सुरू झाली, त्यानंतर हे जे काही 3000 रुपये आहेत ते नंतर तुम्हाला भेटणार आहेत डिसेंबर आणि जानेवारीचे, हे तुम्हाला भेटणार आहेत बहिणींनो 14-15 तारखेपर्यंत. ओके, थोडी वाट बघा, हप्ता तो पण येऊन जाईल. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर एका मिनटाचा व्हिडिओ असतो आणि या एका मिनटात मी तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.